या ठिकाणी त्यांच्या खांद्यावर जे पद आहे त्यानुसार पदानुसार रँक आहे. आणि या ठिकाणी एक व्यक्ती भेटला मित्रांनो, काय दिलदार व्यक्ती माहिती आहे का. आता माझ्यासोबत फिरणार म्हटल्यावर काकाचं रेकॉर्डिंग 100% होणार. आणि काकाजी तर लय मजा झाली आहे, त्यांना राव पाक मजा मजा करून टाकले आहे, त्याचं रेकॉर्डिंग नुसतं ऐका.
जेवण का चहा का काय
कुठल्याला सुद्धा वापरू शकता.
असं काय?
बिस्किट घेऊ शकता, चहा घेऊ शकता, नाश्ता घेऊ शकता, पुरी घेऊ शकता, वाटतील त्यासाठी.
पण हे
समजा मी 10 रुपये कुपन दिलं, मला 4 रुपये काहीतरी घ्यायचं आहे, मग 6 रुपये परत द्यायचं का कुपन?
घेणार की. ओके.
म्हणजे कुपन नुसतंच मिळालं झालं का पैसे नाही?
<laughs>
अहो, जेवढे तुम्हाला पैसे पाहिजे तेवढं कुपन देतात.
हा,
किती मला आम्ही 400च घेतलो, 400च घेतलो.
4 दिवसात आहे का?
मला आता चक्की वगैरे घ्यायचं, उद्या गर्दी होते.
400 400.
हा हा
60 रुपये 50 रुपये चक्की, 6 चक्की घेणार, 2 पॅकेट बिस्किट घेणार,
बरोबर.
हा हा.
त्याचे पैसे किती झाले आणि 100 रुपये एक्स्ट्रा होणार उद्या खायला 2 दिवसात.
हा हा हा,
ओके. आम्हाला सिस्टीम माहित नाही म्हणून आम्ही
हा, असं सिस्टम आहे.
बरोबर.
जावा तुम्ही घ्या त्याच्यातलं पैसे वापरते.
आम्ही काय नाही, आता थोडंसंच झालं. आम्ही इथं स्थायिक असल्यामुळे नाही.
मग थोडं घ्या, 100 रुपयाचं घ्या, तुम्हाला लागते थोडं नाश्ता पाणी चहा पाणी वरवरचा खर्चाला पैसे.
आम्ही लगेच जाणार बघून आणि तासाभर.
मग जावा ते आता ध्यान लगेच जावा की
बघून लगेच आहे.
हा, म्हणजे आधी मध्ये कधी काढायची गरज नाही हो, कधी येईल तेव्हा वापरायचं असं म्हणतात.
चला, तुम्हाला काय पाहिजे ते. तुम्ही कधी येईल तेव्हा वापरा येईल तो.
हा
आणि 4 दिवस 8 दिवस कधी बी या या काय तुम्हाला तुम्हाला जागा नाही, तुम्हाला बोलायचं नाही वेळ.
हा, उद्या लय गर्दी असणार, उद्या लय गर्दी असणार. हा, हे
आणि आताच लोकांकडून काम करा फक्त.
बरं, बरं, बरं.
हा, पाठी त्याला चक्की द्यायला
काय म्हणायचं असणार त्यांना?
द्या म्हणायचं. किती रुपयाचे?
किती किती माहिती?
ते 400 रुपये.
400 रुपये.
ते 10 रुपये म्हणजे 10 रुपये नोटच आहे हो, नोटच आहे ते.
400 रुपये 10 रुपयाची नोटच आहे. ते पैसे द्यायचे, ते पैसे त्यांना द्यायचे, ते पैसे जमा झाले ना काउंटिंगला जाते.
हा, असा विषय आहे. समजा तुम्ही 6 रुपयाची वस्तू घेता तर तुम्हाला 6 रुपये त्यांनी कुपन परत देणार.
रिटर्न 6 रुपये घेतला, 4 रुपये मला देणार
दोनच.
4 रुपये.
आणि 2 रुपयाचा चाय, 2 रुपयाला चाय, हे 4 रुपये राहिले.
हा
तुम्ही दोघं 4 रुपयाचे कुपन दिला ना, दोघं चहा करता म्हणजे गप्पा करून कट्टा काय
हा,
तेच 8 रुपये पडा घातला की 2 रुपये परत मिळाले.
परत मिळणार.
2 रुपये परत देतात.
आणि सगळे 10 10 रुपये झाले.
नाही नाही, 5चं पण आहे, 2चं पण आहे.
काय झालं माहिती तुम्हाला?
आता हो 3 4 5 आहे बा, हो 3 आहे बा, 2 तर 3
दोन चाय 3 चाय पाच भेटले. काय दोन चाय हो का? हे दुसऱ्याने येतो पुन्हा माझ्या आणि 100 आहे.
हा.
आहे.
काय पैसा
तुम्ही कुठून आहे?
जतूर
बर.
तर मग
आम्ही इथलं तिकडेच आहे हो, जवळच आहे.
हो का?
तुम्ही राहायला आला असणार
राहायला आलोय बायका आहे माझ्या बायको बरोबर, बायको घेऊन आलाय.
सगळे.
आता बायको म्हणते तुम्ही घ्यावं, तुम्ही घ्या माझ्याकडे.
3 दिवस कार्यक्रम आहे म्हणजे 3 दिवसात तुमची पूर्ण तयारी पाहिजे.
पूर्ण वरल्यासाठी जेवण ते फ्री असते हो.
हो.
कॅन्टीनला जेवण ते फ्री आहे तिकडे पलीकडे लंगरमध्ये चहा फुकट आहे, ते पैसे काय घालवायचे?
हा.
हा,
Not waste it is. मला मला असं ठेवते दाबून असं मोठा पोरा झाला, कोरकान आशीर्वाद दिला भगवान मला लई चिक्का मोठा आहे. माझा वेळ जर आशीर्वाद देऊन द्यायला पाहिजे, आपण त्याला द्यायचं नाही, त्यांना आपला.
त्यांना आपल्याला.
तरी 3 रुपयाची बी कुपन मिळतात.
3 रुपयाचे मिळतात, ते 2 रुपयाचे, ते 3चे, ते 2चे, ते 10चे.
हा हा
हा बरोबर, नोटा होत्या 2च्या 3च्या नोटा झाल्या.
घ्या पैसे किती किती वापरते तुम्हाला काय तेवढं घ्या.
हा, मोठा आहे ते.
तुम्ही कितीचे पाहिजे तुम्हाला?
आता कितीचं पाहिजे?
आता काय बिस्किट दोन पुढे आम्ही दोन घेऊन खायचं आणि जरा घर.
लई चिंगट करू नका, लई चिंगट मारू नका. इकडे या. दोन बिस्किट पुढे घेऊन
आम्ही घरीच काय जातो ते कार्यक्रम बघून.
मग जाताना बारकी पोरबीर कोण आहेत का? बायको पोरं कोण आहेत? मग त्यांना एक एक घेऊन जावा.
हा, घेऊन जा, घेऊन जा.
एवढंच काय तुम्हीच खाऊन आला ना टाकात करून.
मग 5 किलो.
घ्या घ्या, 50 रुपये काय कुपन घ्या मग.
काय गोष्टी आल्या तर
50 रुपये कुपन घ्या. काय घेऊ?
कसं त्याची
जरा मी देतो तुम्हाला.
नोट मामाने नोट कुठे काढल्या? 500 नोट काढल्या.
जगात मी चिंगाट माणूस. घरच्यासाठी लोकांसाठी दिलं तर एवढं, घरच्यासाठी करायला लागला एवढं करायला लागला, लोकांसाठी कसं तुमचं असलं सुटेल असे म्हणणार. देव जाऊ दे की माझ्या माझ्या घरात देव आहेत रे, माझ्या पिळग्याला मी घालत नाही, दुसऱ्याला कुठं घालू?
100 रुपये घेऊ.
100.
काकाला तर 100 रुपये कमी वाटत, 50 रुपये नोट.
उद्या गर्दी त्याने.
हा होय, हे मात्र
उद्या गर्दीला होऊ नका, गर्दी होऊ. मी काय घ्यायला लागलोय, उद्या गर्दी नको म्हणून आता हे सगळं चिठ्ठ्या बिठ्ठ्या घेऊन असे खाणार, दोघं गुटू गुटू खाणार, उळ्या मारणार टुनटून, आमच्या आबाने आणला, आमच्या आबाने आणला म्हणून तुमचं नाव घेऊ की जरा.
हा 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 भाऊ. होय होय, नाही घ्या काका, काय करा, जास्त घ्या.
मग आता आपण काय करूया,
मी तुम्हाला माझे कुपन घ्या आता.
आता
माझं घ्या, मी म्हणजे उद्या मग काढा भागट.
किती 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 घेऊया मग? एक हजारचे किती घेऊया आणि पाच पाचचे किती घेऊया असं जर कळेल.
200च घ्या. सगळं मी दादाजीच घ्या, मग काय विषय नाही. त्यांनी ते सुट्टी देतात, पैसे परत देतात, त्याचं कुपन परत देतात, काय विषय नाही.
त्यांचे तर पैसे परत आहे.
मग काय करा, हा मग घ्या 200 घ्या, तुम्हाला 100 मला 100, मग 100 रुपये तुम्हाला घरात ऑनलाईन देतो.
200 200 म्हणता म्हणता 200 काय होतंय हो? शेवटी ठरलं की 400चं कुपन, तुम्हाला 200 मला 200. तिथे ऑनलाईन नव्हतं ना तर लगेच मी काहीतरी ऑनलाईन करून घेतले असते भरपूर कुपन, पण आता ऑनलाईन नाही म्हटल्यावर करायचं काय,
काय मागायचं कुपन? आम्हाला 200 रुपयाचे कुपन द्या म्हणून.
कुपन द्या म्हणायचं, 200 कुपन द्या म्हणून.
कारण की 3 दिवस कार्यक्रम आहे, परत आणि लाईनला कोण उभं राहायचं, गर्दी असणार, त्यापेक्षा आजच घेऊ. आता इकडे जो दिसेल तुम्हाला इथून कुपन घेऊन आम्ही गेलो आणि इथे गेल्यानंतर ह्यो हॉल आहे. या हॉलमध्ये माताजींचं प्रवचन वगैरे मोठा कार्यक्रम होणार आहे. आता या हॉलमध्ये एंट्री घेऊन मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे तिथे आतमध्ये डेकोरेशन केलेलं आहे आणि एकाच वेळी किमान 2 लाख लोक तर बसू शकतात, इतका मोठा तर हॉल आहे तो. आणि त्याला येण्या जाण्याची सिस्टीम, गर्दी होऊ नये म्हणून कशी सिस्टीम केली आहे हे मी तुम्हाला नंतर येणाऱ्या भागात सगळ्या सांगणारच आहे. आता पुन्हा मी हॉलमध्ये आतमध्ये एंट्री केल्यानंतर बरोबर कमानीच्या समोर हॉल आहे. हे बघा, आतमध्ये इथे एंट्री केल्यानंतर स्वागताची तयारीसाठी स्वागत गीत वगैरे चालू आहे तिथं आणि वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रमाचे सध्या सुरुवात होणार आहे म्हणून तयारी चालू आहे यांची. लाईट बदलायची, लाइटिंगचे काम वगैरे चालू आहेत. हॉलचं रेकॉर्डिंग करत असताना सर्व ठिकाणी सेवेकरी आहेत. आता हे पट्टा बेल्ट घातला जे सेवेकरी आहे यांनी देखील मला हटकलं, अरे मोबाईल अलाउड नाहीये, तुम्ही मोबाईल आत ठेवा प्लीज. आणि महात्मा मोबाईल आत ठेवा. महात्मा मोबाईल काय आत ठेवणार, पण थोड्या वेळाने आणि पुन्हा बाहेर काढणार. <laughs> कारण की डिग्रजच्या कृष्णा किनारी असं कार्यक्रम परत होणार नाही मला माहिती आहे. आणि बघा स्वागतासाठी मुलींची तयारी वगैरे इथं कशी चालू आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. या ठिकाणी डान्सचा वगैरे कार्यक्रम आहे, हे पहा मित्रांनो. 3 दिवस हा कार्यक्रम झाल्यानंतर डिग्रजच्या कृष्णा किनाऱ्याचे नेहमीप्रमाणे ब्लॉग येणार आहेत मित्रांनो. ते देखील मी खूप छान करायचा इथून पुढे प्रयत्न करणार आहे. आणि हे पहा त्याची एक झलक आणि जाताना आपण पुन्हा लगेच भेटू.
कोण ओळख नाही? अरे मूर्ती कंबर मोडला.
वेगवेगळ्या घटना येतच जाणार आहेत मित्रांनो. पाहत चला, पोहत चला, सबस्क्राईब करा, खुश राहा. चला लगेच भेटू.